Audio Jungle.
आपण पाहत आहात Arvachin Maharashtra News.
महापालिकेच्या प्रभाग क्रमांक एक मधील शिवसेना शिंदे पक्षाचे उमेदवार नयना रवींद्र रामवंशी एक अ, गणेश चिंतामण चव्हाण एक ब, उर्मिला सुनील निरगुडे एक क, प्रवीण मंदाकिनी रमेश जाधव एक ड यांच्या प्रचारार्थ राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पूर्ण ताकदीने प्रचारात उतरलाय. रविवारी सुट्टीचा मुहूर्त साधून इगतपुरी त्र्यंबकेश्वर मतदारसंघाचे आमदार हिरामण खोसकर यांनी काढलेल्या प्रचार आणि बाईक रॅलीद्वारे मतदारांच्या प्रत्यक्ष भेटी घेत शिवसेना शिंदे गटाच्या उमेदवारांना प्रचंड मतांनी विजयी करण्याचे आवाहन केले. महापालिका निवडणुकीत शिवसेना शिंदे आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार या दोन्ही पक्षांनी नाशिकमध्ये युती केली आहे. या युतीने केलेल्या सर्व्हेमध्ये प्रभाग एक मधील चारही उमेदवार विजयाच्या दिशेने दमदार वाटचाल करत असल्याचं स्पष्ट संकेत मिळाल्याने विरोधकांच्या गोटात खळबळ उडाली आहे. रविवारी आमदार हिरामण खोसकर यांच्या प्रचार फेरीचे नेतृत्व करत शिवसेना उमेदवारांचा विजय प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी आवश्यक असल्याचं आवाहन मतदारांना केले. मागील पंचवीस वर्ष या प्रभागात महापौर, स्थायी समिती अध्यक्षपद आदी विविध पदे केवळ मिरविण्यासाठी उपभोगण्यात आल्याचा आरोप आमदार खोसकर यांनी केलाय. प्रभागातील शिवसेना शिंदे चारही उमेदवारांचा विजय झाल्यास महापालिकेत सत्ता स्थापन होणार असून आगामी काळात पिण्याचे पाणी, आरोग्य, स्वच्छता, रस्ते आदी प्रश्न अस्तित्वात राहणार नाही असे अभिवचन आमदार खोसकरांनी दिले. प्रभाग एक मधील उमेदवार नयना रवींद्र रामवंशी, गणेश चिंतामण चव्हाण, उर्मिला सुनील निरगुडे, प्रवीण मंदाकिनी रमेश जाधव यांचे मतदारांनी ठिकठिकाणी स्वागत करताना औक्षण करून विजयासाठी शुभेच्छा दिल्या.
आज या ठिकाणी
वहिनी इकडे या.
आज या ठिकाणी या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री नामदार शिंदे साहेब व महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा यांचा आशीर्वाद घेऊन या ठिकाणी आम्ही या नाशिक नारायण नगरपालिकेमध्ये या इलेक्शनमध्ये जनतेचा आशीर्वाद घेण्यासाठी भुसे साहेब असतील, झिरवळ साहेब असतील, त्या ठिकाणी नामदार झिर भुजबळ साहेब असतील, झिरवळ साहेब, भुसे साहेब असतील, कोकाटे साहेब असतील, यांचा विचार घेऊन माजी आमदार या ठिकाणी जयंत पाटील, जयंत जाधव असतील, माजी खासदार समीर भाऊ असतील, आम्ही सर्वांनी या ठिकाणी जनतेकडे मत मागण्याची सुरू केलेलं आहे आणि जनतेने दिलेले उमेदवार या ठिकाणी दिलेले आहेत. मतदारातून उमेदवार आलेले आहेत, आयात उमेदवार एकही नाही. आता सकाळपासून माजी आमदार जयंत भाऊ जाधव आणि मी स्वतः रॅलीमध्ये फिरतोय. मग जनतेचा आशीर्वाद या ठिकाणी मोठ्या प्रमाणात मिळतोय. आता येणाऱ्या पंधरा तारखेला जनता दाखवून देणार आहे. वेळोवेळेस नवनिर्माण सेनेने या ठिकाणी उमेदवार दिले आणि जनतेने एक हाती सत्ता दिली, तशी एक हाती सत्ता या ठिकाणी शिवसेना आणि राष्ट्रवादीला देणार आहे. मतदारांना, जनतेला माझी विनंती आहे, आव्हान आहे की आपण या ठिकाणी चाललेला आठ नऊ वर्षापासून तो हुकुमशाही, ती हुकुमशाही मोडून काढण्यासाठी जनतेने या ठिकाणी कौल दिलेला आहे. गेल्या मी पंधरा दिवसापासून या शहरामध्ये फिरतोय. वयोवृद्ध सत्तर वर्षासुद्धा अठरा वर्षापर्यंत मुलापासून या ठिकाणी जनता रस्त्यावर येऊन जे काही आशीर्वाद देत आहे, धनुष्यबाण दाखवताय, घड्याळ दाखवताय, याचा अर्थ जनतेला हे सहन होत नाही. जे काही झाडं तोडणे असेल, वृक्ष तोडणे असेल, या ठिकाणी लोकांना सहन झालेलं नाही.
दोन हजार सव्वीस
लोक पंधरा तारखेला जे काही मतदान करणार आहे ते धनुष्यबाण आणि घड्याळाला करणार आहे. लोकांनी एक हाती सत्ता जनतेने ठरवलेली आहे. धनशक्ती विरुद्ध जनशक्ती शंभर टक्के. जनता धनशक्ती आता कोणी मानत नाही. पैसा हा फक्त काय केलं, इथलाच पैसा उपलब्ध करून लोकांच्या याच्यात करायचे. हुकुमशाहीने पैसा घ्यायचा आणि लोकांच्या याच्यात काय, लोकांना सहन होत नाही. लोकांना जे काही उमेदवार दिलेले आहेत ते रस्त्यावरचे उमेदवार आहेत, लोकांच्या सुखादुखामधले उमेदवार आहेत. मी सुद्धा एक तासभर येणार होतो, परंतु मला अडीच तास झाले, मला एक सुद्धा ऊर्जा निर्माण झाली. जयंत भाऊला म्हणलं अजून मी एक तासाने लेट जाईल, परंतु मला थांबायचं आहे की लोकांचा प्रतिसाद.
या न नंबर एक वार्ड क्रमांक नम वार्ड क्रमांक एक मध्ये चारीचे चारही सीटं निवडून येणार आहे. लोक द्या, जनता देणार आहे, निवडून येणार, जनता देणार, जनताच्या मनात बसलेलं आहे. लोक बोलून दाखवते नाही, जनता बोलून दाखवत नाही. पंधरा तारखेला सोळा तारखेला निकाल जो लागणार आहे ते चारही सीट एक ते एकतीस जे वार्ड आहे त्याच्यामधले माझ्या माहितीप्रमाणे ऐंशी टक्के उमेदवार हे शिवसेना आणि राष्ट्रवादी येणार, याच्यात कुठलीही शंका.
नाही, आज खरोखर मनस्वी समाधान वाटतं की आज या ठिकाणी प्रभाग क्रमांक एक मध्ये ज्यावेळेस ही लोकांची, नागरिकांची, मतदारांची जी काही उत्स्फूर्तता आज या ठिकाणी जी जाणवली त्याबद्दल खरोखर सर्वसामान्य जनतेचे आभार मानले पाहिजे की या आता काही महिन्यांवरती येऊन ठेपलेला कुंभमेळा आहे आणि या ठिकाणी इकडं वल्गना करायच्या की दिल्लीपासून गल्लीपर्यंत आमचं राज्य आहे आणि या ठिकाणी जर बघितलं तर सर्वसामान्य लोकांना चालायला रस्ता नाही, या ठिकाणी गुंडागर्दी एवढी वाढलेली आहे आणि हीच मोडून काढण्याकरता आज आदरणीय अजितदादा पवार आणि एकनाथरावजी शिंदे साहेब यांनी या नाशिक महानगरपालिकेमध्ये एका विचाराने हे उमेदवार दिलेले आहे. उमेदवारही देताना या ठिकाणी सर्वसामान्य जनतेने जे सुचवले की जे त्यांच्यामध्ये त्यांच्या सुखदुःखाला जात होते त्या उमेदवारांची लोकांनी, नागरिकांनी त्यांना सूचना केली आणि तेच उमेदवार या ठिकाणी या पक्षाने दिलेले आहे. आणि मी आज या ठिकाणी जी पूर्ण संपूर्ण सकाळपासून फिरतोय त्याची उत्स्फूर्तता जाणवली. आपणही बघत असाल की रस्त्यावरून येऊन एक महिला धनुष्यबाणाची निशाणी दाखवते, याच्यापेक्षा उत्स्फूर्तता काय असली पाहिजे? कारण ही आता या धनशाहीला लोक कंटाळलेले आहेत, या मुजोरगिरीला या ठिकाणी लोक कंटाळलेले आहेत. त्याच्यामुळे आता या नाशिक शहरामध्ये या महापालिकेच्या निवडणुकीमध्ये परिवर्तन हे अटळ आहे. या ठिकाणी शिंदे साहेब अजितदादांचं घड्याळ आणि हे धनुष्यबाण याची सत्ता आल्याशिवाय राहणार नाही असे मनोमन मला आज हे सगळं बघताना निश्चित खात्री आहे.
संजय हिरे, Arvachin Maharashtra news, Nashik.